प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा सेवा, सुशासन, गरीब कल्याणाचा मूलमंत्र समाजाच्या प्रत्येक घटकात रुजविण्यासाठी भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांनी सर्व समाज घटकांना स्थान देणाऱ्या सर्वसमावेशक भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीची घोषणा रविवारी केली. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त ही घोषणा करण्यात आली. डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात जाहीर करण्यात आलेल्या या कार्यकारिणीत उपाध्यक्ष, सचिव अनुक्रमे पंधरा, सरचिटणीस चार, कार्यकारिणी व निमंत्रित सदस्य अनुक्रमे सत्याहत्तर व त्र्याऐंशी जणांना यामध्ये स्थान देण्यात आले आहे. भाजपाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या नवनियुक्त कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष म्हणून सिद्धार्थ वानखडे, सुभाष श्रीखंडे, सुधीर रसे, अर्चना मुरुमकर, प्रकाश कन्हेर, रवींद्र मुंदे, उमेश यावलकर, मनोहर सुने, प्रवीण राऊत, आप्पा पाटील, प्रदीप गोरखेडे, विक्रम पाठक, श्रीधर सोलव तर सचिवपदी अंजली तुमराम, समीर हावरे, अमरदीप तेलखेडे, नंदकिशोर काळे, सोमकली दारसिंबे, सत्यजित राठोड तर सरचिटणीस म्हणून नितीन गुडधे, विवेक गुल्हाने, रेखा मावसकर, विलास कविटकर यासह महिला मोर्चा अनिता तिखिले, युवा मोर्चा अजिंक्य वानखडे, पद्माकर सांगोडे, सुखदेव पवार, तिसा मंडळ निलेश श्रीखंडे, राजीव गांधे, सोपान गोडधे, मुरली माकोडे, राजकुमार राऊत यासह सत्याहत्तर सदस्य व त्र्याऐंशी कायम निमंत्रित सदस्यांना कार्यकारिणीमध्ये स्थान देण्यात आले आहे. खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात रविवारी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करीत कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, सरचिटणीस नितीन गुडदे, विवेक गुल्हाणे, रेखा मावसकर, विलास कविटकर, संगीता शिंदे, राजेश वानखडे, प्रवीण तायडे, सुखदेव पवार, अनिता तिखिले, मीना श्रीराव, सुनील माळोदे, मुरलीधर गडवाले, नामदेव गुल्हाणे, अविनाश जसवंते, नितीन यावलकर, श्याम गांगराडे, गजानन बुरघाटे, अजय गुल्हाणे, मनोहर लवटे, सुभाष श्रीखंडे, कन्हैया मित्तल, विलास तायवाडे, सिद्धार्थ वानखडे, दीपक तिखिले, मंगेश लांडगे यांच्यासह अन्य यावेळी उपस्थित होते.
प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे आणि हा मुहूर्त सुद्धा कार्यकारिणी जाहीर करताना आम्ही निवडलेला आहे. आणि या मुहूर्तावर माननीय जे पी नड्डा, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, संघटन मंत्री उपेंद्रजी कोठेकर यांच्याशी सल्ला करून यांच्या मार्गदर्शनाखाली ही अमरावती जिल्ह्याची कार्यकारिणी आज जाहीर करतोय. या कार्यकारिणीमध्ये चार सरचिटणीस आहेत, पंधरा उपाध्यक्ष आहेत, पंधरा सचिव आहेत आणि ऐंशी कार्यकारिणी सदस्य आहे, सात मोर्चाचे अध्यक्ष आहे. विशेषतः कार्यकारिणीमध्ये जे सरचिटणीस आहे त्यांचा परिचय करून देतोय. हे नितीनजी गुडदे कार्यकारिणीमध्ये महामंत्री आहेत. त्याचप्रमाणे रेखाताई मावस्कर ह्या महामंत्री आहे, डॉक्टर कविटकर हे महामंत्री आहे, श्री विवेक गुल्हाने हे महामंत्री आहे. आणि या कार्यकारिणीला देश प्रथम, पक्ष नंतर आणि नंतर स्वतः, म्हणजे सर्वात प्राधान्य देशाला द्यायचं आहे. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी अमृत कालामध्ये भारत मातेला सर्वश्रेष्ठ स्थानावर बसवण्याचा जो प्रण घेतला आहे त्याच पंचप्रणाची शपथ प्रत्येक घरोघरी जाऊन आपल्याला द्यायची आहे, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचायचं आहे. आणि कार्यकारिणीच्या माध्यमातून आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सर्वांना विश्वासात घेऊन कोणतेही गटतट न करता फक्त देशासाठी आणि पक्षासाठी काम करायचं आहे. आणि त्यासाठी सरल ॲप कार्यकारिणीमधला प्रत्येक सदस्य किमान शंभर लोक सरल ॲपवर निश्चितपणे करणार आहे. आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये उप उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजना संपूर्णतः पोहोचवण्याचा पोच पोहोचवण्याचा प्रयास, यशस्वी प्रयत्न कार्यकारिणीच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केला जाईल. मी सर्व नवनिर्वाचित, नवनियुक्त कार्यकारिणी सदस्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. यामध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक विभाग, प्रत्येक समाज, सर्व सर्व स्पर्शी आणि सर्वव्यापी ही कार्यकारिणी करण्याचा प्रयत्न केला आहे. मी सर्वांना मनपूर्वक शुभकामना देतो.
Vidarbha news bureau, Amravati.